मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं महानुभाव पंथानं आनंद व्यक्त केलाय. amaravati जिल्ह्यातल्या रिद्धपूरमध्ये भारतातील पहिलं मराठी भाषेचं विद्यापीठ साकार होत आहे. आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं या विद्यापीठाचं महत्त्व वाढलंय.
मराठी भाषेतील पहिल्या लीळाचरित्र या ग्रंथाची रचना चक्रधर स्वामींनी amaravati जिल्ह्यातील रिद्धपुरात केली होती. मराठी भाषेची पंढरी असलेल्या रिद्धपूर इथं मराठी भाषेचं भारतातील पहिलं विद्यापीठ स्थापन करण्यात आलं आहे. तर केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय, त्यामुळं महानुभाव पंथाच्या लढ्याला खऱ्या अर्थानं यश आलं आहे. महानुभाव पंथांच्या महानुभावांनी चक्रधर स्वामी यांनी लिहिलेल्या मराठी भाषेच्या ग्रंथाचं जतन केलंय. चक्रधर स्वामींनी लिहिलेल्या मराठी भाषेच्या ग्रंथातील 600 हस्तलिखित amaravati मध्ये आहेत. तर जागतिक पहिलं मराठी भाषेचं विद्यापीठ रिद्धपूरमध्ये होत आहे, त्यासाठी 28 विद्यार्थ्यांनी प्रवेश केला आहे. तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं महानुभाव पंथाच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत.
मराठी भाषेला खऱ्या अर्थानं अभिजात भाषेचा दर्जा ही मागणी गेली कित्येक दिवसापासून होती आणि त्यानंतर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस अधिक जोर धरला गेला आणि मग आता एकनाथराव शिंदेंनी सुद्धा त्याचा पाठपुरावा अत्यंत चांगल्या पद्धतीने केला आणि म्हणून केंद्र सरकारने म्हणजे भारताच्या पंतप्रधान मोदी साहेबांनी खऱ्या अर्थानं काल या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची घोषणा केली. या सर्वांचं खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आहे, कारण maharashtra त असलेली ही मराठी भाषा आणि इतकं मोठं ग्रंथ या ठिकाणी लिहिल्या गेलेले आहेत मराठीत. आपण लीळाचरित्र बघू, त्या निमित्तानं आपण रुक्मिणी संयंवर हा ग्रंथ जर बघितला, अनेक ग्रंथ आहेत की खऱ्या अर्थानं मराठीमध्ये लिहिल्या गेलेले आहेत. ज्ञानेश्वरी असेल, ज्ञानेश्वरांच्याही काळामध्ये खऱ्या अर्थानं मराठीचा उदो उदो झालेला आहे आणि म्हणून या भाषेला मराठी भाषेचा अभिजित दर्जा असावा ही मागणी खऱ्या अर्थानं होती, ती काल खऱ्या अर्थानं पूर्ण झाली. त्याबद्दल 12 कोटी जनतेच्या वतीनं खऱ्या अर्थानं मी या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आहे. रिद्धपुरामध्ये पहिलं मराठी भाषा विद्यापीठ खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी साकार झालं. ते जगातलं पहिलं मराठी भाषा विद्यापीठ आहे. ते साकार होण्यामागचं कारण तेच आहे की रिद्धपुरामध्ये लिहिल्या गेलेली अनेक दुर्मिळ आणि प्राचीन ग्रंथ जी त्या ठिकाणी महानुभाव पंथाच्या साधकांनी लिहिली, माहीम भट्टांनी त्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जे परिभ्रमण maharashtraतलं केलं त्यावर त्यांनी जो हितोपदेश केला त्यावर लिहिलेलं लीळाचरित्र ग्रंथ ते रिद्धपुरातच वाजेश्वरीला लिहिला गेलेला आहे आणि म्हणून मराठीचा पहिला ग्रंथ रिद्धपुरात लिहिला गेला असल्यामुळे मराठी भाषेचं विद्यापीठ या जगातलं पहिलं मराठी भाषेचं विद्यापीठ हे रिद्धपुरामध्ये खऱ्या अर्थानं साकार झालेलं आहे, सुरुवात झालेली आहे. विद्यार्थी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ॲडमिशन घेऊन शिकत आहेत.